नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. निवडक गोष्टींच्या गुहेत द्वितीय वर्ष कला मराठी या वर्गाला पौराणिक कथा अंतर्गत मरिआईची कहाणी अभ्यासायला आहे. स्वच्छता संदेश देणारी गोष्ट ती आपण आज बघूया. ऐका देवी मरिआई तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. राजा मोठा पुण्याचा, मोठ्या भाग्याचा. त्याचं राज्य म्हणजे सुखाचं, त्रास नाही, चिंता नाही, रोग नाही, राई नाही. सारे लोक सुखी होते. पण होता होता काय झालं, एकदा आषाढचा महिना आला, झिमझिम पाऊस पडू लागला. शेतं हिरवीगार दिसू लागली, गाई गुरांना चारा झाला, दूध दुभत्याची चंगळ झाली, शेतातली कामं संपली. मुली माहेरी आल्या, आईबापांना आनंद झाला. माझी नव्या नवसाची भरल्या चुड्याची बाबी आली, तिला कोठे ठेवू असं झालं. रोज नवी नवी पक्वान्न होऊ लागली. नगरात आनंदी आनंद होता, खाण्यापिण्यास ताळतंत्र राहिलं नाही. इकडे काय झालं, मरिआई देवीने हे सारं पाहिलं. तिने मनात विचार केला, राजाच्या राज्यात जावं. लगाबगा उठली, तिने कुंकवाचा मळवट भरला, केस मोकळे सोडले आणि अनवाणी चालत निघाली. नगराच्या वेशीपाशी आली आणि तिने आत डोकावून पाहिलं. तिला मोठा आनंद झाला. नगरात ती शिरली. मरिआई रस्तोरस्ती फिरू लागली. प्रत्येक घरात डोकावून पाही, घाण दिसली की शिरली तिथे. लोक पटापटा मरू लागले. मोठा कहर गुदरला. रोज 50-50 माणसं मरू लागली. वार्ता राजाच्या कानी गेली. राजाला फार वाईट वाटलं. माझी प्रजा कोण मारते? मी कोणाचं वाईट केलं नाही, देवाच्या सेवेत अंतर केलं नाही, गोरगरिबांना नाडलं नाही, कर वाटेल तसे घेतले नाही. मग देवाचा माझ्या राज्यावर कोप का? राजा दुःखी झाला. त्याला खाणं पिणं रुचेना, सुखविलास सुचेना. तो देवाला शरण गेला व म्हणाला, देवा नारायणा, चुकलं माकलं क्षमा कर, माझी प्रजा सुखी कर. राजाच्या स्वप्नात देव येऊन म्हणाला, राजा राजा उठ अरे, निसतोस काय? तुझ्या नगरात मरिआईचा फेरा आलाय ना, तिला नगराच्या बाहेर घालव. ती उद्या तुझ्या राजवाड्याकडे येणार आहे. राजा उठला. मरिआईसाठी त्याने तयारी केली. सर्व राजवाडा झाडून झुडून स्वच्छ केला, रांगोळ्या घातल्या, धूपदीप लावले, चंदनाचे सडे घातले. घाणीचे कोठे नाव नव्हते. राजा मरिआईची वाट पाहत बसला. मरिआई त्या दिवशी लवकर उठली, राजवाड्याकडे जाऊ लागली. परंतु राजवाड्यात स्वच्छता पाहून दुःखी झाली. राजाने विचारलं, आई, आपण दुःखी कष्टी का? सेवेत काय कमी आहे? मरिआई म्हणाली, काय सांगू राजा, मला तुझ्या राज्यात फारसं खायला मिळालं नाही. राजा म्हणाला, आई, इतकी प्रजा बळी पडली तरी तू सुखी नाहीस.
मरिआई म्हणाली, राजा, माझी भूक तुला माहीत नाही. मी जाते तिथं गावाची म्हसनवटी करते. तुझ्या नगरात मला पोटभर खायला मिळालं नाही. मी उपाशी आहे. राजाने विचारलं, आई, माझं राज्य तुला आवडलं का? नाही रे, तितकंसं काही आवडलं नाही. तुझे लोक फार स्वच्छतेने राहतात. घर स्वच्छ दिसलं की माझं कपाळ उठतं. राजा बोलला, मग मरिआई, माझी इतकी माणसं कशी मेली? मरिआई म्हणाली, राजा, थोडी घरं माझ्या आवडीची सापडली. त्या घरात मी गेले, दारातच उकिरडे होते. तिथे घाणीची रास साचलेली, माशांचं घोंगावणं चाललंच होतं. राजा, ह्या जागा मला फार आवडल्या. काही लोकांनी खाण्यात धरबंद ठेवला नव्हता. वाटेल तेव्हा वाटेल तितकं हवं तसं खात होते. त्यांच्यावर मी कृपा केली, त्यांना मी नेलं. राजाने मनात विचार केला, मरिआईला स्वच्छता का आवडत नाही? ठीक आहे. राजाने नगरात दवंडी पिटवली, घरेदारे स्वच्छ ठेवा, दारात उकिरडे करू नका, शिळेपाके खाऊ नका, माशा अन्नावर बसू देऊ नका, पाणी गाळून तापवून प्या, जेवताना लिंबाचा सडळ हाताने उपयोग करा. दवंडी लोकांनी ऐकली व लोक तसे करू लागले. मरिआई संतापली, रागाने खवळली जशी नागिन. ती राजाकडे गेली व म्हणाली, राजा, मोठा रे कपटी आहेस तू. मला भुकेने मारतोस. मी तुझ्यावर कोपले आहे. तुझ्या राज्यात फिरून म्हणून येणार नाही. राजाला आनंद झाला. लोक सुखी झाले. तुम्ही आम्ही पण सुखी होऊया. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.